मराठा आंदोलक मनोज जरांगे आज भीमाशंकरला आहेत. तेथे जाण्यापूर्वी त्यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं. फडणवीस साहेब, मी तुम्हाला सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, आमच्या समाजालाही राजकारणात जायचं नाही, पण मराठा आरक्षण दिलं नाही तर मी राजकीय बोलणार आणि बोलणारच, असा थेट इशारा जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिला. जरांगे हे भीमाशंकरला दर्शनासाठी जात आहेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाही भीमाशंकर दौरा आहे. मात्र या दौऱ्यात आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले, आमचा दौरा गेल्या आठवड्यात ठरला होता. काल रात्री समजलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही येत आहेत, मात्र त्यांची वेळ मला माहिती नाही. मी मुख्यमंत्र्यांना भेटणार नाही. देवाच्या दारात थोडी अशी चर्चा करतात, चर्चा ही मुंबईलाच होऊ शकते. मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, माझी ती इच्छाही नाही. तसं असतं तर जाहीर केलं असतं, इतरांनाही म्हटलं असतं तुम्ही आमदार व्हा. मला माझा स्वार्थ पाहायचा नाही, समाजासाठी लढायचं आहे, असंही जरांगे यांनी स्पष्ट केलं. जरांगे पुढे म्हणाले, विधानसभेला कोण टार्गेट असेल हे आत्ताच सांगणार नाही. लोकसभेला समाजाने त्यांना ताकद दाखवून दिली आहे, विधानसभेतही दाखवू. राज्यभर दौरे सुरू आहेत, मात्र विधानसभेबाबत मी चर्चा करत नाही. मुळात आमच्याकडे उमेदवारच उमेदवार आहे, जे विधानसभा लढवायला देखील तयार आहेत. अनेक राजकीय नेते मला भेटायला येतात, मात्र मीडिया निघून गेल्यानंतर ते येतात. भाजपमधील मराठ्यांची तर devendra fadnavis यांच्यावर खूप नाराजी आहे, असंही manoj jarange patil म्हणाले आहेत. लाडकी बहीण योजना आणली ही चांगलीच आहे, पण आरक्षणाचं काय? दाजी तर चिखलात काम करून मेला आहे की त्याचं काय? ते फक्त नादी लावतात. बरं, हे सगळं आमच्या करातून सुरू आहे. कर्तव्यदक्ष सरकार आमचेच पैसे आम्हाला देतंय, असा आरोपही जरांगेंनी केलाय. जरांगेंनी पुन्हा फडणवीसांवर तोफ डागली आहे. ते म्हणाले, devendra fadnavis आमचे विरोधक नाहीत, त्यांना आम्ही शत्रूही मानलेलं नाही. फक्त मराठ्यांचा द्वेष करण्याची वागणूक त्यांची चांगली नाही. मराठेच मराठ्यांच्या अंगावर ते सोडतात. फडणवीस हे कोणत्याच मंत्र्याला आणि आमदारांना काम करू देत नाही, अगदी आरक्षणाबाबतही बोलू देत नाहीत. फडणवीस साहेब, मी आज तुम्हाला सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, आमच्या समाजालाही राजकारणात जायचं नाही, पण आरक्षण दिलं नाही तर मी राजकीय बोलणार म्हणजे बोलणार, असा इशारा जरांगे पाटील यांनी devendra fadnavis यांना दिला.